हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, काल खरं तर माहिती आहे का, डेकोरेशन झालं, त्यानंतर पिहूचं प्रॅक्टिकल. डेकोरेशन झाल्यावर तुम्ही बघितलं भरपूर मेस झाला होता, सो तेव्हा तो क्लीन केला. पण पिहूचं प्रॅक्टिकल होईस तोवरनं शरीरात अजिबात त्राण शिल्लक नव्हता की मी ह्या सर्व पसारा आवरू वगैरे वगैरे. सो मी सरळ पिहूचं प्रॅक्टिकल झालं ना, पिहूची बॅग भरली, पिहूला झोपू घातलं आणि मीही झोपी गेली. कारण हे सर्व आवरण्याची कॅपॅसिटी तेव्हा माझ्यात नव्हतीच. म्हटलं जाऊ देत, सकाळी एक काम वाढेल होईल एक्स्ट्राचं, पण तेव्हा जे आहे माझ्या शरीराला झोपेची गरज होती, भरपूर थकले होते मी, म्हणून पसारा तसाच ठेवला आणि सरळ झोपी गेले. आणि आता मुलं छान शाळेत वगैरे गेले आणि त्यानंतर जो आहे मी हा पिहूचा सर्व जो काही पसारा वगैरे आहे ना तो आवरते आहे. कारण तुम्हाला माहीत आहे सकाळच्या घाईगडबडीत अशी एक्स्ट्राची कामं होतच नाहीत, पण एकदा का मुलं घ म्हणजे घराबाहेर पडलेत ना, मग मी असते आणि माझं घर असते आणि मला पाहिजे तशी क्लिनिंग वगैरे जी आहे मग मी करू शकते. आणि तसंही हे जे क्लिनिंगची कामं असतात ना, म्हणजे जे पॅक करून ठेवायचं असतं ते मुलं नसतानाच केलेलं बरं, नाहीतर मम्मा हे राहू दे खेळायला, हे पाहू दे आणि ऐकारे ऐकारे करण्यातच खरं तर आपला भरपूर वेळ जात असतो. आता मुलं नाही आहेत म्हणून जे आहे पटपटपट जे आहे क्लिनिंगला सुरुवात केली. आता म्हणजे तुम्हाला वाटत असेल हा सर्व कचरा आहे, पण हे ना सर्व सेंचुरी पेपर म्हणजे मी साठवून साठवून ठेवत असते. कधीतरी असं होतं की अगदी चार पाच इंच सेंचुरी पेपरची गरज असते आणि मग पूर्ण जे आहे आपल्याला बाजारात जाऊन दुकानातून मोठाच्या मोठा सेंचुरी पेपर घेऊन यावा लागत असतो. म्हणून मी काय करत असते, कितीही छोटे मोठे तुकडे असले ना ते सर्व सांभाळून ठेवत असते. कारण मुलांना एक दिवस आड जे आहे स्कूलच्या प्रॅक्टिकलसाठी म्हणा कसे म्हणजे काही ना काही त्यांना सेंचुरी पेपरचं काम पडतच असते, त्यामुळे तुकडा तुकडा मी सांभाळून ठेवते. बरं चला आता आता बनवते आहे मी ब्रेकफास्ट. आणि आजच्या ब्रेकफास्टसाठी मुलांचं तेच, मम्मा काहीतरी दुसरं दे, पोहा उपमा नको, इडली डोसा नको, आता प्रत्येक वेळेस काय बरं बनवायचं. आणि वेळेवर कटलेट्स वगैरेही बनवायला भरपूर वेळ लागतो. त्यांना आज पाहिजे होते रव्याचे अप्पे किंवा मग उत्तप्पा. आता रव्याचे अप्पे उत्तप्पाही करायचं म्हटलं तर घरात दही वगैरे नव्हतं. सो म्हटलं चला आज तुम्हाला ना काहीतरी वेगळं जे आहे खाऊ घालते. आणि काही नाही, फक्त मी इथे बेसनाचे जे धिरडे असतात ना, काय म्हणतो त्याला आपण, बेसनाची पोळी म्हणू शकता, ती बनवलेली आहे. आणि कधी कधी कसं होतं, काही काही रेसिपींचा ना अगदी आपल्याला विसरच पडतो. तशी ही बेसनाची पोळी आधी मी भरपूर बनवायची, माझी आरू भरपूर आवडीने खायची.
पण इतक्यात म्हणजे जवळपास सात आठ महिने झाले असतील किंवा त्याहीपेक्षा जास्त अशा प्रकारे बेसनाचं धिरडं म्हणा किंवा पोळी म्हणा मी बनवलेलीच नाही. तुम्ही पाहता नेहमी मी पातोळी पण अशाच प्रकारे जी आहे बनवत असते, पण ती भरपूर जाड असते आणि ती फक्त खायला गेलं ना तर मग तितकीशी छान वाटत नाही. पण अशी बेसनाची पातळ अशी पोळी त्यामध्ये भरपूर कोथिंबीर, कांदा, टोमॅटो घालून केली ना इतकी टेस्टी लागते. माझ्या दोन्ही मुलांना भरपूर आवडते. त्यांना आज टिफिनवर शॉर्ट ब्रेक म्हणूनही मी हीच दिली आणि घरी ब्रेकफास्ट म्हणूनही हीच खाऊन गेलेत मुलं. आणि आज आमच्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा मी आता हेच बनवते आहे. सकाळी सकाळी तुम्हाला माहीत आहे इतकी घाई गडबड असते आणि त्यात आज ना हे नको करू मम्मा, ते नको करू मम्मा असं करता करता माझा बराच वेळ झाला. त्यामुळे सकाळी मी काहीही शूट करू शकले नाही.
पण चला आता आता आमच्यासाठी ब्रेकफास्ट बनवतेच आहे तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुमच्यापैकीही कोणी ही रेसिपी विसरले असाल तर तुम्हालाही या रेसिपीची आठवण येऊन जाईल आणि तुम्हालाही माझ्यासारखी जुनीच रेसिपी पण नव्याने खायचा आनंद मिळेल. पण हे धिरडे ना म्हणजे अगदी तव्यावरचे ताटात गेले आणि लगेच खाल्ले ना की इतके अप्रतिम लागतात. त्यामुळे माझं तेच चाललेलं आहे. इथे इथे गरम गरम मी धिरडे बनवते आहे आणि हॉलमध्ये आरोहीच्या पप्पांचा ब्रेकफास्ट चाललेला आहे. लोणच्यासोबत, तिळाच्या चटणीसोबत, ठेच्यासोबत किंवा मग टोमॅटो सॉस किंवा टोमॅटोची भाजी जरी असेल ना त्यासोबतही हे धिरडे खूप छान लागतात. तुम्ही म्हणजे नसतील कधी बनवले ना तर बनवून बघा, खरंच अप्रतिम लागतात.
आणि चला आता मला बनवायची आहे शेपूची भाजी. याआधीही मी शेपूची भाजी बनवली होती बघा, तुमच्यासोबत शेअरही केली. ही भाजी ना आधी आमच्याकडे बनायचीच नाही, का तर तिच्या स्मेलमुळे आरोहीचे पप्पा कधीच आणायचे नाहीत. मी मार्केटमध्ये गेली, मी जबरदस्ती घेऊन आले तरच ही भाजी जी आहे आमच्याकडे यायची, नाहीतर कधीच बनायची नाही. पण एक दिवस ना त्यांचे एक फ्रेंड टिफिनवर ही भाजी घेऊन आले होते आणि तेव्हा त्यांनी टेस्ट केली आणि तेव्हापासून मग त्यांना आवडायला लागली. त्याआधी घरी मग माझंही हेच म्हणणं असायचं की मी करून तर बघते, तुम्ही टेस्ट तर करून बघा. तर नाही नाही तिचा स्मेल येतो आणि मला खायचीच नाही, मला असंच नाही तसंच नाही. म्हणजे आपण प्रयत्न करायला गेलं तर प्रयत्नही करू द्यायची नाही, पण दुसऱ्यांनी आणली की मग मात्र बोट चाटून खायची. असंच असतं बघा, आपलंच म्हणजे माणसांचंच नाही आपलंही बऱ्याचदा असंच होतं. म्हणजे आपण बऱ्याच गोष्टींना कधी टेस्ट करत नाही किंवा तिचा अनुभव न घेताच जे आहे तिच्याबद्दल निष्कर्ष काढून घेतो. आणि म्हणजे असं फक्त आता भाजीबद्दलच नाही, भाजीबद्दल म्हणा, कोणत्या कपड्यांबद्दल, एखादा रंगच मला छान दिसत नाही किंवा मोठे कानातलेच मला सूट होत नाहीत किंवा हा व्यक्तीच असा आहे, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत का त्या गोष्टीचा अनुभव न घेताच जे आहे आपण तिच्याबद्दल ना निष्कर्ष काढत असतो. पण खरंच म्हणजे दुसऱ्यांनी म्हटलं हा व्यक्ती खराब आहे तर तो खराबच आहे असं म्हटल्यापेक्षा अनुभव घ्यावा. एखादी भाजी अशीच लागते किंवा स्मेलच येते असं वाटत असेल तर कधी खाऊन पाहावी. खरंच आपले अनुभव हे समोरच्या व्यक्तीपेक्षा भरपूर वेगळे असू शकतात. बरं चला,
ही भाजी ना मी पातळ बनवते, कारण मग आईचा प्रश्न येतो. पण आरोहीच्या पप्पांनी काल टिफिनवर जी आहे ही भाजी म्हणजे मित्राच्या टिफिनवर जी आहे घट्ट खाल्ली आणि मग त्यांचं म्हणणं होतं की नाही नाही घट्टच करतात ही भाजी, पातळ नाहीत करत, तूच पातळ करते. आणि म्हटलं ठीक आहे बाबा, शेवटी आपलं त्यांना पटणारच नाही, म्हणून जे आहे आजची भाजी मी घट्ट बनवली. आणि चला आज ना भरपूर कामं आहेत, पण ती करत बसली असती ना तर या कामाला मला वेळच मिळाला नसता आणि हे काम माझ्यासाठी भरपूर महत्त्वाचं असतं, तुम्हालाही माहीत आहे. सो मी काय केलं, दोन दिवसापासनं जे काही किचन वेस्ट आहे, फ फुलांच्या सॉरी फळांच्या साली वगैरे आहेत किंवा भाजीपाला वगैरे एक्स जो खराब वगैरे सो तो ना पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता दोन दिवसापासनं आणि तोच आता मी इथे गाळून घेतलेला आहे. आणि हे ना एक बेस्ट फर्टिलायझर असतं आपल्या प्लांटसाठी, नेहमी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि कसं जसं रेसिपीचा विसर पडतो तसंच या छोट्या मोठ्या टिप्सचाही विसर पडत असतो, म्हणून म्हटलं चला पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हालाही या गोष्टीची आठवण येईल. प्लांट्सला तुम्हाला भरपूर फुलं पाहिजे असतील किंवा प्लांटची ग्रोथ चांगली हवी असेल तर हे एक छान फर्टिलायझर आहे. चला उद्या हरतालिका आहे आणि त्यासाठी मला भरपूर कामं आज करायची आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे तांब्या पितळेची भांडी आज क्लीन करायची आहेत. आणि खरंच तांब्या पितळेची भांडी क्लीन करायचा ना मला भरपूर कंटाळा येतो, कारण पितांबरी किंवा ती भैया पावडर किंवा इतर कोणतंही म्हणजे पावडर म्हणा लिक्विड म्हणा यूज केलं ना हे तांबे पितळची भांडी क्लीन करायला माझे हात भरपूर घाण होतात. सो त्यासाठी मी मॅजिक लिक्विड एक तयार करत असते बघा, सोडा आणि नीमसतपासनं. पण आज माझ्याकडे नीमसतही नव्हतं आणि आणून द्यायलाही कोणी तयार नव्हतं आणि त्यामुळे ना मग काही ऑप्शनच नव्हतं. एकदा विचार केला जाऊ दे मीच मार्केटमध्ये जाते आणि घेऊन येते म्हणून, कारण पितांबरीने खरंच भरपूर ड्राय आणि रफ माझे हात होतात आणि ना मग ते एक दोन दिवस तसेच राहतात आणि आता रांगोळी घालायची आणि बऱ्याचशा गोष्टी, सो त्यामुळे माहीत आहे का म्हणजे ते हात आणखी खराब होतात आणि काळे काळे होतात. सो त्यामुळे माझं चाललेलं की जाऊ दे मीच जाते मार्केटमध्ये. पण नंतर विचार केला घरून मार्केटमध्ये जाईस्तोवर येईस्तोवर पंधरा मिनटं होतात आणि पंधरा मिनटात तर आपले हे भांडे क्लीन होऊन जातील. आणि ना मध्ये मध्ये माझा विचार चाललेला होता की घरातली जी तांब्या पितळीची भांडी आहेत ना ती वाढवते. बघा स्वयंपाकातही बऱ्याचदा आपण व्हिडिओ बघतो, रील्स बघतो, तर तांब्या पितळीची भांडी यूज करताना दाखवतात किंवा सजावटीसाठी सुद्धा होम डेकोरेशनमध्ये सुद्धा. पण जेव्हा अशी घासायची वेळ येते ना तेव्हा असं वाटते नको बाबा, एवढे आहेत ना एवढेच बस झाले, आता मला साधा एक एक्स्ट्राचा दिवाही नको आहे. खरंच क्लिनिंग करायला बसलं की मग कळतं सर्व. बरं चला बोलता बोलता भांडे क्लीन झाली आणि ही भांडे क्लीन करणं काही मोठी गोष्ट नाही आहे, कारण डेली यूजचे आहेत आणि हे वेळोवेळी क्लीन करतच असतो, पण त्यामुळे त्यावरील डाग वगैरे लवकर निघतात. पण
आणि चला आता ना मला तुम्हाला माझं गंगाळ दाखवायचं आहे, जे मला क्लीन करायचं आहे. म्हणजे गौराईच्या आंघोळीसाठी वगैरे बघा आपण ते मोठं गंगाळ असतं ते यूज होत असतं. आणि माझं मोठं गंगाळ मी फक्त म्हणजे ठेवूनच दिलेलं असतं, फक्त अशा पूजा वगैरे असले तेव्हा जे आहे मी काढत असते. आणि आत्ता त्याची कंडिशन बघा कशी झालेली आहे.
काळं कुट्ट, हिरवं कच्चं आणि बघा किती सारे कलर दिसत आहेत या गंगाळामध्ये. पण आता हे माहिती आहे का, मी फक्त पाच मिनटात क्लीन करू शकते. कशी अगदी सोपी टीप आहे. I think मागच्या वर्षीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केली होती. आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला हार्पिक. आणि बघा अगदी सेकंदात गंगाळ कसं क्लीन होतं. फक्त असं स्प्रेड जरी केलं ना तर बघा अगदी इझिली जे आहे आपलं गंगाळ क्लीन होतं. आता गंगाळ क्लीन करते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
जी काही मोठी भांडी आहेत ना माझ्या घरातली, जी काही नाही, फक्त हे एकच आहे जे ठेवून असतं, कधीतरीच यूज होतं, ते भरपूर खराब झालेलं असतं, तेव्हा मी असं प्रकारे जे आहे हार्पिकने क्लीन करते आणि अगदी मिनटाभरात बघा माझं गंगाळ अगदी म्हणजे मेहनत न करता कसं चमकतं.
आणि ह्या छोट्या छोट्या टिप्स म्हणा, हॅक्स म्हणा, खरंच आपलं लाईफ बरंच चेंज करतात, कारण बरीचशी कामं आपली यामुळे सोपी होतात आणि कमी होतात आणि त्यामुळे म्हणजे आपला भरपूर वेळ वाचतो, मेहनत वाचते आणि तितकंच जे आहे मग आपल्याला आराम मिळत असतो. बरं चला, उद्या हरतालिका आहे म्हटल्यावर हे एक महत्त्वाचं काम आहे, वनस्पती निवडायचं, व्यवस्थित बांधून वगैरे ठेवायचे फुलं वगैरे सर्व. सो तेही माझं करून झालेलं आहे, बेलपत्र वगैरेही निवडून झालेलं आहे. हे सर्व आवरलं मी आणि इतकी घाईनं मला हे सर्व करताना, कारण त्यानंतर मला एक आणखी एक म्हणजे माझ्या आवडीचं काम करायचं होतं.
खरं तर भरपूर दमले होते, भरपूर थकवा आलेला होता, पण उत्साह इतका आहे ना गणपती बाप्पांच्या आगमनाचा की काय करू काय नको असं काहीसं होऊन गेलेलं आहे माझं. आणि माझ्या इतकाच उत्साह मुलांचाही. खरं तर ठरलं होतं हे उद्या करू, पण आरोहीचं चालू होतं, नाही मम्मा आत्ताच करू, प्लीज प्लीज प्लीज. मी म्हटलं ठीक आहे, आता घेतलं मग मनावर. आणि हा छोटासा मिनी फाउंटेन बनवायचा जो आहे माझा इथे प्रयत्न चाललेला आहे. आणि फक्त विचारच डोक्यात होता बरं का, काहीच साहित्य नव्हतं. मग शोधाशोध केली. ही जी मिनी तुम्हाला मोटर दिसते आहे ही खरं तर माझ्या फाउंटेनचीच आहे. त्या त्यापासनं मोटर काढणं, त्यानंतर हे मडकं शोधणं आणि वायर पण नव्हती घरात, सो मंदिराचा जो लाईट आहे त्याची वायर काढणं, बराच तामझाम केला. म्हणजे आधी ठरलेलं असलं की कसं आपण तयारीत राहतो, काही गोष्टी विकत आणल्या जातात, पण आता म्हणजे विकत आणून आणून किती कराय आणायचं आणि नंतर ते घरातच पडणार असतात. म्हणून म्हटलं चला दहा दिवसासाठी इकडचं तिकडचं काढू, आपलं डेकोरेशन करू आणि त्यानंतर वस्तू मग जागच्या जागी ठेवून देता येतील. म्हणजे गरजेचं नसतं ना की प्रत्येक वेळेस पैसाच खर्च करायचा किंवा मग खूपच फॅन्सीच वस्तू आणायच्या डेकोरेशनसाठी वगैरे. जे काही आपल्या घरात आहे त्यापासूनही आपण सुंदर डेकोरेशन करू शकतो. आणि हे सर्व तुम्हाला उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये माझ्या पाहायला मिळेलच. तोपर्यंत स्टे कनेक्टेड. आणि चला आजचा व्हिडिओ मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. आजच्या व्हिडिओत सांगितलेल्या छोट्या मोठ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्यात, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि सोबतच जे आहे व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि स्वतःची भरपूर काळजी घ्या. Take care friend. चला बाय, टाटा.